नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही सगळे मला ओळखताय, म्हणजे बऱ्याच जण मला ओळखतायत. आता ते माझे सबस्क्रायबर आहेत आणि ते नेहमी मला बघत असतात वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण हा जो व्हिडिओ असणार आहे तो स्पेशली मला असं वाटतं की my first blog असा म्हणून मला शूट करायला हवा होता, पण तो मी केलेला नाही आहे. तर या ब्लॉगमध्ये मी थोडक्यात माझी इन्फॉर्मेशन सांगणार आहे की मी कोण आहे. माझ माझं नाव तर माहीतच आहे, पण मी कोण आहे, मी काय करते, हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सुरू करण्यामागे माझा उद्देश काय होता. तर माझं नाव आहे प्रेमा आणि मी आहे सातारा जिल्ह्यातील कराड तालुका या शहरातून. तर माझं सासर आणि माहेर दोन्हीही कराडच आहेत. तर माझं जे शिक्षण आहे ते झालेलं आहे इंजिनिअरिंग आणि त्यानंतर मी वेगवेगळ्या कंपनीजमध्ये जॉबही केलेला आहे. आणि आता हे जे यूट्यूब चॅनल मी सुरू केलेलं आहे तर ते सुरू करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा मी आठ महिन्याची प्रेग्नंट होते त्यावेळेला मी जॉब सोडलेला होता आणि त्यानंतर मी घरीच, म्हणजे तेव्हापासून मी घरीच आहे. आणि आता माझं बाळ आहे ते येत्या काही दिवसात दोन वर्षाचं होईल. तर तेव्हापासून मी घरीच आहे आणि माझ्याकडे फक्त मी त्यालाच बघत असते घरी आणि थोडासा मला रिकामा वेळही मिळतो. तर रिकाम्या वेळेत बसून काय करायचं, कारण माझ्या मते असं असतं की रिकामं जे डोकं असतं ते सैतानाचं घर असतं आणि मला सतत काही ना काहीतरी काम पाहिजे, म्हणजे डोक्याला चालना मिळत राहिली पाहिजे असं वाटत असतं. तर मग बाळाला बघून माझ्याकडे रिकामा वेळ असतो, त्याच्यामुळे मग तो वेळ कुठेतरी त्याचा काहीतरी उपयोग करून घ्यावा का, किंवा माझ्याकडे जे काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, तुमच्यासोबत शेअर करण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करता याव्यात. असं नाही की बाळाकडे दुर्लक्ष करून, कारण बाळ ही माझी प्रायोरिटी आहे. सर्वात जास्त आधी त्याच्याकडे लक्ष देणं सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे. पण त्याला बघून जो काही रिकामा वेळ भेटतो त्याच वेळेमध्ये मी ह्या सर्व गोष्टी मॅनेज करत असते आणि त्या आता हळूहळू मला मॅनेज व्हायला लागलेत. खरं तर मी मॅनेज करतच असते, कारण त्याला बघणं आणि सोबतच स्वतःची छंद, आवड जोपासणे हे सुद्धा माझ्या माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण त्यामध्ये सुद्धा एक हॅपीनेस असतो, आनंद असतो. तर हे यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागं सर्वस्वी हेच आहेत, म्हणजे त्यांचं नाव आहे स्वप्नील, तर तेच आहेत. त्यांनीच मला पुश केलेलं होतं की तू स्वतःचं चॅनल सुरू कर आणि dailyvlogs बनव, तर तू छान करशील. तर म्हणजे त्यांना अशी खात्री होती की मी छान करेन. I don't know मी कशी करते मला माहिती नाही आहे, पण तुम्ही मला सांगू शकता की मी कशी करते. आणि जर थोडासा कॉन्फिडन्स लेवल लो दिसत असेल आत्ताच्या व्हिडिओमध्ये किंवा याच्या आधी जे व्हिडिओ बनवले त्यामध्ये सुद्धा दिसत असेल, पण कसं आहे ना, प्रत्येक जेव्हा आपण नवीन गोष्ट शिक एखादी गोष्ट सुरुवात करतो तर तेव्हा आपला आपल्याला त्या गोष्टींची एवढी समज नसते किंवा त्या गोष्टीबद्दल फारशी माहिती नसते आणि माणूस जो असतो ना हळूहळू शिकत जातो. असं नाही होत की तो पूर्ण असं परिपूर्ण असतो की त्याला जगातल्या शक सगळ्या शंभर टक्के सगळ्याच गोष्टी माहीतच असतात, असं नाही होत. तर मला सुद्धा हे जे क्षेत्र आहे यूट्यूबचं याच्याबद्दल फारशी कल्पना नव्हती, पण आता मी हळूहळू त्या गोष्टी शिकते. जर तुम्ही माझा पहिला व्लॉग बघितला असेल तर मी पहिला व्लॉग शूट केलेला होता तो कराडच्या प्रीतिसंगम घाटावरचा होता आणि तो व्लॉग शूट करण्यामागं माझा उद्देश हाच होता की मी कराड शहराशी बिलॉंग करते आणि कराडमधलं सगळ्यात फेमस ठिकाण जे आहे सगळ्यांच्या हृदयावर कोरलेलं आहे नाव, ते म्हणजे स्वर्गीय श्री यशवंतरावजी चव्हाण आणि प्रीतिसंगम घाट, या दोन गोष्टींनी कराड ओळखलं जातं. मला हे मला जेवढं माहिती आहे कराडची ओळख ती आहे. तर त्यासाठी मी माझा पहिला व्लॉग तो मी पोस्ट केलेला होता, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. मी त्याची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे तर ते माझं फक्त daily vlogs असं नाही आहे, तर या व्लॉगमध्ये मी माझ्या आवडीनिवडी, माझे छंद, खूप छान अशा रेसिपीज ज्या मला स्वतःला बनवता येतात किंवा ज्या मी माझ्या आईकडून, माझ्या आजीकडून शिकलेली आहे किंवा कोणाकडूनही शिकलेली आहे, असं बघूनही शिकलेले आहे, अशा गोष्टी आहेत किंवा अशा बऱ्याच बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत ज्या मला येतात आणि जे जे काही माझ्याकडं चांगलं नॉलेज आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायला नक्की आवडेल. सो मी ते त्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करत राहीन. तर माझे इथून पुढे असे छान ब्लॉग बघायचं असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे ज्या जे ज्यांनी कोणी मला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.